नमस्कार मित्रांनो, सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असलेली ही जातिवंत खिल्लार गाय आहे. सध्या या गायीला 8 महिने गाभण आहे, 1 महिना व्यायला बाकी आहे. मित्रांनो, पाठीमागच्या वेताला म्हणजेच की सध्या चौथ्या पाचव्या वेताला गाभण आहे. चौथ्या वेतापर्यंत तिने 2 टाईम वासरू पाजून 4 ते 5 लिटर दूध दिलेलं आहे. या गाईचं खास वैशिष्ट्य म्हणजे या गाईला पहिल्या 4 वेतापैकी 2 कालवड आणि 2 खोंड झाले आहेत. ते दोन्ही खोंड खास शर्यतीच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये दोन्ही खोंड गेलेले आहेत. मित्रांनो, ही जातिवंत गाय जर आपल्याला खरेदी करायची असेल तर व्हिडिओमध्ये नंबरला कॉल करा. 2 टाईम ही गाय 4 ते 5 लिटर दूध देते. एकदम मोठ्या मापाची जातिवंत खिल्लार गाय आहे. या गायीला 5 स्टार खिल्लारचं सिमेंट भरलेलं आहे. एकदम देखणी मोठ्या मापाची जातिवंत खिल्लार गाय आहे. जर आपल्याला अशा प्रकारची जातिवंत खिल्लार गाय हवी असेल तर एक वेळ व्हिडिओमधील नंबरला फोन करा आणि ही गाय खरेदी करा. या गायीच्या मालकाने सांगितलेली किंमत आहे 60,000 रुपये.